सरन्यायाधीश भूषण गवई हे आपल्या थेट, स्पष्ट आणि निष्पक्ष वक्तव्यांसाठी न्यायव्यवस्थेत विशेष ओळखले जातात. ते मुद्द्याभोवती फिरण्याऐवजी थेट केंद्रबिंदूवर भाष्य करतात. न्यायालयीन चर्चेत ते नेहमीच पक्षकारांना वकिली तर्कापेक्षा न्यायाच्या मूलभूत तत्वावर लक्ष केंद्रित करण्यास प्रवृत्त करतात. त्याचप्रमाणे सामाजिक व संवेदनशील मुद्द्यावरही ते थेट मत मांडतात. मग ते आरक्षणाशी संबंधित प्रश्न असो किंवा दुर्बल घटकांच्या अधिकाराशी निगडीत मुद्दा. आता त्यांनी थेट भगवान विष्णू यांच्या संबंधित एका याचिकेवर रोखठोक भूमिका घेतली. मध्य प्रदेशातील खजुराहो येथे असलेल्या जवारी मंदिरातील भग्न अवस्थेतील सात फूट उंच भगवान विष्णूची मूर्ती पुनर्निर्मित करण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. सुरुवातीला सरन्यायाधीशांनी ही याचिका प्रसिद्धी याचिका असल्याचे सांगितले. तुम्ही जर खरे विष्णुभक्त असाल तर प्रार्थना करा, ध्यानधारणा करा आणि देवालाच विचारा की काहीतरी करा, असं सरन्यायाधीश म्हटले. याचिकाकर्त्याच्या वकिलांनी मूर्तीचे छायाचित्र दाखवत सांगितले की मूर्तीचे शिर तुटलेले आहे व त्याची पुनर्निर्मिती करणे आवश्यक आहे. मात्र न्यायालयाने स्पष्ट केले की खजुराहोतील मंदिरे ही भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अखत्यारीत येतात. ही एक पुरातत्वीय धरोहर आहे. अशा पद्धतीने मूर्ती बदलणे किंवा नवीन बसवणे हे पुरातत्व विभागाच्या नियमानुसार मान्य होईल का, हा स्वतंत्र विषय आहे, असं खंडपीठाने नमूद केलं. न्यायाधीश भूषण गवई यांच्या या वक्तव्यानं अनेक जण आश्चर्य व्यक्त करत आहे, तर काही जण भूषण गवई यांच्या धाडसाचं कौतुकही करत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.